ह्या थंडीमध्ये हा Paya soup नक्की करून बघा, खूप मस्त बनतो. सगळ्यात आधी मी कुकरमध्ये थोडं तेल घेतलं आहे आणि उभा चिरलेला कांदा छानपैकी परतून घेणार आहे. त्यामध्ये हे मी थोडेसे गरम मसाले टाकत आहेत. त्यानंतर तुम्हाला जितकं तिखट लागतं त्या हिशोबाने हिरवी मिरची तुम्ही घेऊ शकता. थोडंसं लसूण, थोडंसं आलं आणि ह्याला आपण छानपैकी परतून घेणार आहोत. हे आपलं छानपैकी परतून झालं की त्यामध्ये आपण जे आपण मटणाचे पाय आणले ते ॲड करणार आहोत. हळद ॲड करणार आहोत आणि ह्याला छानपैकी परतून घेणार आहोत. ह्यामध्ये थोडंसं धने पावडर आणि जिरा पावडर ॲड करणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित भाजून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा आपण दही ॲड करणार आहोत. त्यानंतर हे छानपैकी आपलं मिक्स करून कांदा लालसर परतून झाला की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि आपण यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. त्यानंतर कोथिंबीरची देठं आपण बारीक चिरून टाकणार आहोत आणि याला साधारणतः सात ते आठ शिट्टी येऊन देणार आहोत. अशा प्रकारे आपला हा Paya soup तयार आहे.